शबास आहे. वा, चार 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 चार. मान्यवरांच्या शुभास्ते, भैया साहेबांच्या शुभास्ते मानाची गदा. वा, कुस्ती लागते. आकिब शेख हात ऊपर कीजिए. आकिब भाई, नेटवर्कचा पैलवान बलाढ्या ताकदीचा आणि गतवर्षीचा रत्नसुंदर किताबाचा मानकरी स्वराज मुंडे. वा, सगळे खाली बसा. कुस्ती सुटणार नाही, कुस्ती जागेवरती होईल. बसा म्हणाले, सगळे खाली बसा. महाराष्ट्र पोलीस जरा मध्ये आता. हो, मानाची गदा. खाली बसा, सगळे खाली बसा. कुस्ती निकाली होणार आहे. लाईव्ह मैदान चालू आहे. गती तिथं प्रगती, थांबला तो संपला. रत्न सुंदर किताबासाठी लढत आहे. वा, आदरणीय साई साहेब हयात असताना फार मोठं मैदान या कारखान्यावरती व्हायचं, पॉईंटवरती कुस्ती असायची. वर्ष तिसरं आहे. भैया साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चाललेलं कुस्तीचं मैदान आहे. वा, शबास आहे. बोट धरायचे ना, बोटात बोट द्यायचं नाही. तुम्हाला माहित आहे का बोट कोण कुणाचे मोडताय? शेजारी शेजारीचे बोट मोडते. वा, बदलाने कुस्ती करावं लागते.
सूरज आणि आकिब भाई, वा, कुस्ती सुटणारच नाही.
ए, कोण आहे रे? कोण आहे रे? होय की पुढे की जरा उठता नाही, उठताय नाही. इकडे ये ना जरा पुढे. सांग.
शबास आहे, शबास आहे, वा. प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये छायाचित्र काढण्याचं काम चालू आहे. दोन पंच मध्ये आहे. शिवराय केसरीच्या मानकरीमध्ये पंच सरपंच आहे. कुस्तीतील जाणकार मंडळी आहे. भैया साहेब स्वतःमध्ये आहे. वा, शबास आहे. ढकला ढकली करू नका. दोन्ही पैलवान हीच कुस्ती भैया साहेब महाराष्ट्र केसरीला बीड जिल्हा निवड चाचणीला आली होती आणि आज मुद्दाम कुस्ती घेतली आहे. आकिब सिंग आणि सुराज मुंडे, शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूर, जलिंद्राबा मुंडे यांचा पट्टा आणि पुत्रा अशी लढत चालू आहे. शबास आहे, वा. जरा खाली बसा. समोरासमोर कुस्ती चालू आहे. डोक्याच्या विचारानं कुस्ती चालू आहे. गर्दन खेच चालू आहे. दोन्ही पैलवान टेक्निकल आहे. एकमेकाची खासियत दोघांना माहित आहे. कोई राम बोलो, कोई रहीम बोलो, दोनों का मंजिल एक है. वाह, विविधतेने नटलेला भारत देश.
सुभाष बोले बोले बोले. पैलवान कुस्ती करा. यश मोजून इकडे या. दोन तोफा लावा आता. तुफानी कुस्ती आहे.
इकडे या तुम्ही आता नका. हो ना, मग ते तिकडे फोटो लागले तर आमचा फोटो टाकू द्या.
पैलवान कुस्ती करायची आहे.
असं आहे, हा हो ना. हो एकच आता तुमच्यामुळे इकडून तिकडे कार्यकर्ते म्हणायला लागले काहीतरी. हा, बघू द्या जमलं का? हो ना, आम्ही तर सांगितलं तसं होईल बहुतेक. हा?
अकीबाई मागे सरायचं नाही. पंचाचा निर्णय घेतील आता. बरोबर आहे. येसुबाई मध्ये आहे. साहेबांच्या शुभ हस्ते येशूबाईला चौऱ्याहत्तर किलोला कारखान्यावरती सुवर्ण पदक दिलं साहेबांना. येसुबाई वस्ताद साहेबांनी ज्या भागामध्ये जेवढे पैलवान आहेत तेवढे पैलवान नोकरी लावले कारखान्यामध्ये. सेक्युरिटीमध्ये प्रत्येक पैलवान आहे. शंभर ते दोनशे पैलवान साहेबांनी नोकरीला घेतले. वा, फार मोठी कुस्ती स्पर्धा व्हायची. येसुबाईनं चौऱ्याहत्तर किलोला मानाचं पदक घेतलं साहेबांच्या शुभ हस्ते. आणि आज येसुबाई शेख पंचायत मध्ये. वा, कुस्ती करा. कब्जा घेतलेला सूरजना शाहू कुस्ती केंद्राचा पैलवान आहे. एक वाघाच्या काळजाचा पोरगा.
प्रत्येकाच्या नजरा कुस्तीवरती आहे. ताबा पक्का घेतलेला आहे, पक्का ताबा. वा, तुफानी कुस्ती. टाचणी पडली की आवाज नसते, शांतता आहे मैदानला. प्रत्येकाला वाटत होतं पाऊस येतो की काय, पण साहेबांचा आशीर्वाद आहे. वा, शबास आहे.
योगेश
हो, सूरतचं गाव भोगोलाडी गाव आहे, पण तालीम आहे कोल्हापूरला.
योगेश इकडे माझीकडे.
आबांनी तालीम काढली कोल्हापूरला बीड जिल्ह्यासाठी. अनेक लहान मोठे पैलवान घडायला लागले तिथं. चारशे ते पाचशे पोर आहे. शबाश, वा. कुस्ती निकालीच होणार आहे. साऊंड सिस्टीम वाल्याचं कौतुक आहे. गणी भाई आतार वर्षे तिसऱ्या सहकार्य करताय. शेवटची कुस्ती चालू आहे रत्न किता रत्नसुंदर किताबासाठी. वा, पंचाचा निर्णय अंतिम राहील. दोन मध्ये पंच आहे. हे मायभू तुझे मी फेडील पांगस तारे आणि नारतीला चंद्र सूर्य तारे. वा, बस. कोई लक्ष्य मनुष्य के साथ भी बड़ा नहीं होता, हरा वीर है जो मैदान में लड़ा नहीं होता. म्हणावं लागता आणि कुस्ती बी करावं लागते.
पंच तुम्ही मागं सरा, तुम्ही मध्ये येऊ नका. गाडीवरती खाली उतरा दादा.
ते माती टाका ना दोघा जण, माती टाका ना थोडी थोडी, माती टाका थोडी थोडी. पोरगी जरा, पोरगी जरा
शबास आहे.
पोरा चिखलच झाला सगळा.
नाही नाही त्याला माहित नाही. पहिलवान आहे तो, पहिलवान आहे दुसरा जुना.
करू द्या कुस्ती करू द्या.
चाल.
माग सरा.
काय
एक चरणावाची पोझिशन आहे.
वरचं घाम वगैरे झालं, खाल्लं शांत आहे. खाल्ल्यातच कुस्ती करणार.
तसंच असतं, तसंच असतं.
काय खाल्लाच कुस्ती करणार.
हम्म.
काय?
सोडत नाही, सोडत नाही.
सवारी भरली सूरज मुंडेना. वा, पक्की सवारी. मानेवरती हात चढवलाय. आपल्या मानावरती एवढा हात चढल्यावर काय होईल काय सांगता येत नाही.